गावाचं नाव सांगा.
ठीक आहे. अहमदनगर तालुक्या अहिल्यानगर तालुक्यात शिर्डीची पावनभूमी आहे माझं मुलगाव. अं, कविता सादर करते लग्नानंतरची गोष्ट. मस्के रोहिणी राधाकिसन आहे माझं नाव. पै पै करून त्याने पैसा जमविला, पै पै करून त्याने पैसा जमविला, हुंडा भांडे देऊन त्याने मांडव सजविला, हुंडा भांडे देऊन त्याने मांडव सजविला.
पहिल्यांदा केलं.
लग्नानंतरची पुरेशी कल्पना नसलेली पोर आज नवरी होऊन हो सजली. लग्नानंतरची पुरेशी कल्पना नसलेली पोर आज नवरी होऊन हो सजली. चार दिवस नवलाईचे ते होऊन सरली, चार दिवस नवलाईचे ते होऊन सरली. आता ना माहेरची ना सासरची, पोर नुसतीच फसली, पोर नुसतीच फसली. म्हणूनच सांगते गोष्ट लग्नानंतरची. कल्पना मुलगी कर्तृत्व इतके, मुलाचे कर्तृत्व जितके असते तेवढाच मुलगा समजदार असावा.
राहू दे, पहिल्यांदा करताय. पहिली सुरुवातही चांगली आहे.
संसाराचा ताळमेळ दोघांनी नीट बसावा. तुझं माझं करून होत नाही रे काही साध्य, तुझं माझं करून होत नाही रे काही साध्य, काही तुझं काही माझं करूया बाध्य, काही तुझं काही माझं करूया बाध्य.
वा वा, छान छान.
त्यातूनच होणार आहे, त्यातूनच होणार आहे जीवनाची यात्रा साध्य, जीवनाची यात्रा साध्य.
वा वा, छान छान.
थांबा.